तर मित्रांनो, आलो बरं का, शेळ्या आबापाशी सोडल्या आणि आलो बघा. आता ही चटणी न्यायचा, ही मसाला भाजायचा आहे. पुन्हा म्हणून केला फोन, या म्हणली लवकर. कालची चटणी तुम्हाला सांगतो ठेवलेली अजून आणायची आहे जाऊन.
आणून ती पॅकिंग करायची.
ती पॅकिंग करायची, अजून ऑर्डर टाकायची त्या. लय काम असं टकोर याड लागायचं जोगं झालंय तुम्हाला सांगतो. माणसाची कमी पडायला लागली या. अडचण इतकी यायला लागली आता. होईना मोहरी, धन, मेथी, धन सगळं भाजून घेतलंय बघा. इकडं अजून बरंच काय काय मसाला मांडला या. खोबरं आहे बारीक केलंय, इकडं कांदा केलाय हो का. तिला तर काय म्हणायचं, मुलकाचं कष्ट घेते, मुलकाचं काम आहे. तुम्हाला सांगतो वडाताण सकाळी उठल्यापासून जी आहे ते आता सारखा हात 24 तास चालूच आहे तिचा. आणि ती असे हलण्यानं लका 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 आजारी पडती या. ह्या काय झालंय, ह्या 15-20 दिवसात ऑर्डर जी एवढी आली त्या लोड पडायला लागलाय ऑर्डरचा. रोजची 20-25 20-25 किलो चटणी जायला लागली या. त्यामुळं पहिलं कसं होतं, सात आठ नऊ आठ नऊ आठ नऊ किलो जायची. आता 20-25 20-25 20-25 रोज चटणी जाते या. त्यामुळे लोड पडायला लागलाय बघा. जाळ लागला काय, वार लागले काय रे, पोळं बिळल बघ, दमान कर जरा.
वारले बरोबर असं. चला की करावं लागते व, ही गवळ गवळ भाजावं लागते.
मग काय, ही लय चलाकीनं टाकलं म्हणून तर कढई तापलेली असते, लगी परतून लगेच काढावं लागतं या. ते त्यात ठेवलं का करपून जाळच होतोय मग त्याचा. मापाचंच तेल ओतून सगळं टेक्निकनच, ही टेक्निक हिला जमलंय बघा. आमच्या आईनंतर पूनमनं बघा तुम्हाला सांगतो, आईच्या हातावर हात मारला म्हणायला लागेल बघा. आईची एक चटणी आमची अशी टेस्टी असायची, लई टेस्टी. आणि खरं बरं का, आईचं बघूनच, आईचे बघूनच पूनम शिकली बघा. नाही हिच्या माहेरला असलं काय तिला माहीत नव्हतं, चटणी करायची ही करायची स्वतः.
लग्न अगोदर कोण करतं का असलं?
आ नव्हतं बरं, तरी पण इथं आईनं शिकवलं की तुला सगळं हे.
लग्न अगोदर कोण असलं करतं? मी बघून शिकली बा. मला बी कर म्हणत नव्हत्या कधी, मी मग जन्माला जाते म्हणा का करायचं.
मग तेच की. आई होती त्यावेळेस आई म्हणायची नाही कधी कर, मी हाय तुझ्या जन्माला म्हणायची. काय करायचं, आई गेली चिचणी यात्रा आली तर मला सांगतो लय गडबड असायची आईची. ऊन ना ऊन घ्यायला लागते बघा, कसलं ऊन पडलं या. ऊन लय बेकार पडलंय आता. ही हिला शेडमध्ये चूल मांडलं म्हटलं तर पलीकडे मांडना झाली, इकडे उन्हातच म्हणते कांदा लवकर भाजतो या. कांदा भाजतोय म्हणून चूल मोडना झाली घेतलं ना. मी रोज मागं लागलोय तरी ती तिला आडोसा करून दिलाय बघा पत्र्याचा तेवढा. तर नाही रोज तिच्या मागं लागतोय, अगं चूल बदल चूल बदल, शेडमध्ये घे तिकडं, ऊन वाढायला लागलंय, टेम्परेचर वाढायला लागलंय. घरातली माणसं अशी आटणूक करते तुम्हाला तर माहीतच आहे. आता मी तर म्हणतोय डायरेक्ट तिच्या आईबापाकडे जावं, डायरेक्ट गाडी घेऊन, असं वाटायला लागलंय. होय ग, जाऊ का ग?
मग काही बायानो बसा ग.
हा जातो की तिच्या आईकडे डायरेक्ट.
काय जाऊन तुम्ही करणार आहे?
जातो आईकडेच, तुम्हाला सांगतो, जाऊन आलो म्हणजे घेऊनच येतो.
ह्याच्या आधी मग 10-12 वेळा झालं या.
हा
10-12 वेळा जाया झालं ह्याच्या आधी.
कशाचं 10-12 धूर लागायला लागला मला तिकडं. जातो डायरेक्ट तिच्या घरीच जातो, आई बापाला ही घेऊन येत जात ना, जाऊन उचलूनच घेऊन येतो. हा आणि आवरात फिरू नको.
ही कॅरी बॅग लागले उडायला वा.
हा
चुली पेटवायला लागते ते कॅरी बॅग उडायला लागली.
नीट नीट ठेव की कॅरी बघा मग.
काय इकडं भाजू का त्याला ठेवत बस.
इथं कसं व्हायला लागलंय माहिती आहे का? नाही शेरड तर आणूया इकडं, मग कसं होईल तसं होईल.
शर्ट तेवढी आणूया, मस्त राखत्याला भाऊजी तर.
मसर राखल तसं.
आणि राहू द्या दोघांसनी त्या. आणि राहिल्या तर नवऱ्याला का उपास ठेवते का पुन्हा?
बघ बघू कसं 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 होतं या.
आपण हाय म्हणून मुदाम तशी करते ती वाटतं मला.
शेरड आणू वाटल्यास तर इथं शेडमध्ये कोंडू, इकडूनच मी फिरावतो तासभर इकडं तिकडं, वैरण बिरण घालू इकडूनच.
माणसाला किती दिवस मनस्ताप करावा.
नसेल तर उद्याला जातो ते डायरेक्ट घरीच जातो, डायरेक्ट फोन करत नाही काय नाही, डायरेक्ट आई बापाच्या घरी जातो, उचलून टाकतो गाडीत.
त्यांचं कामधंदा सोडून तुम्हाला उचलून येते ते.
मग काय टकूर जिटला यायला लागले अगं नुसतं. इथं आपण एवढं कष्ट करून सगळं चारी बाजून कमवून ती नुसतं आयते व्हायला लागली या. असे गाणं घालल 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 पुन्हा म्हणल
शर्ट तर बाटका चारली का नाही तर उपाशीच कुंडून आला.
चारली की बाया काय सगळं डेव्हलपमेंट आपण करायचं न पुन्हा म्हणल द्या मला वाटणे, आणि हे जर काहीच कष्ट नसायचं. आपण मर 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 नुसतं राबायचं. चालू आहे बघा मित्रांनो, हो का ही भाजायचं, हो का ही असं चालू आहे बघा.
दिसतंय तुम्हाला तर मी काय काय बसते काय काय.
आपला मसाला तुम्हाला सांगतो क्वालिटी असते ती, जाऊ द्या.
तिकडं पलीकडे ते बिन भाजायचं आहे का ते दावा.
रोजचंच गाणं आहे बघा. इकडे ठेके वाजून बिगर भाजायचं बघा ठेवले, भाजायचं नाही है ना.
ती भाजायचाच नसतो वा.
हे काय मला तर माहित आहे का, मी नुसतं खाल्लेल्या भाकरीचा गडी आहे म्हणायचं, ही करून देते आणि मी टाकतो या चटणी तेवढी भरू लागतोय आदनं मधनं. मिर लवंगा इथ्या, दालचिनी आहे बघा ही, बघा ही सगळं दालचिनी जायच्या बघा, ही जिरं ही सगळं साईडला इकडं हाया.
दीदीला मग मोडू लाग म्हटलं होतं तुम्ही यायच्या आधी तर. लेकरं खेळाय बसते ती काय करायचं, ते बी लेकरं जायते.
खोबरं बारीक करते बघा. आणि तुम्हाला तर बघताय मित्रांनो, आपल्या मसाल्याला चव का आहे तर लोक तुम्हाला सांगतो ह्याच्यावर स्टोवर कशा शिगडीवर हे मोठ्या मोठ्या ह्याच्यावर करतात ना बस ती आपलं ते
भाजत नाही ते शिगडी घरात भाजायचं का ठसका सुटतो.
बाहेर कुठे तर बघ करतात असले मोठ्या ह्याच्यावर.
मिरच्या भाजावं लागते त्या घोळ्या घोळ्या, ठसका उठूस.
बघा ही केवढं मोठं लाकूड गाठलंय बघा, जळांतर मांदाळा लागतंय या.
संपलं खालचं तिकड जळान ठेवलेलं.
मोठी लाट लाकडं हो का, लांबडी लांबडी लाकडं घालून दगडाई चुलाय आपली आणि कढई आपल्याला मित्रांनो आता कढई तेवढी घ्यायला लागते, बदलायला लागते बघा. मी पूनमला म्हणले तर पूनम हा ही कांदा करताना तेवढा दोनदा भाजायला लागतंय बघा.
दोनदा मला ह्यात कांदा भाजावा लागतोय. ती पाटी दाखवा भरलेली माझ्या तिकडे आली चुलीत.
इकडे कांदा भरलाय बघा, बघितलं का? ही कांदा दोनदा भाजावा लागतो हिला.
सगळं घेऊन बसली भोवताली.
मग मी तर म्हणतोय हिला जाऊ दे 1000-2000 गेलं तर मोठी कढई भरून तसलं एक उंताना आणून हलवायचं. हा काय बारक्या कढईत ह्या आईनं घेतलेली आपल्याकडे है ना,
दिवाळीला घेतली होती आम्ही, ह्यात कधी नव्हती आधी चटणी केली.
आईनं घेतली आहे बघा ही. आता मग दुसरी एक आणावं म्हणतोय कढई, कारण ही ताप होतोय हो एकट्या व्यक्तीला लय कामाचा लोड पडतोय, डबल डबल भाजायचं ही.
आणि मसाला एकदम टेस्टी आहे, चुलीव करतोय आणि स्वच्छ. कुठं दिसते का तुम्हाला सांगतो, इकडे घाण गुण दिसते का? अजिबात दिसणार नाही. आपलं अंगण कुठं बिन जाऊ दे आपण राहायला, पहिल्यापासूनच ते आपल्या आईनंच आपल्या वळायला लावले, परिसर स्वच्छ ठेवायचा. हो का, हे कसं आहे लाकूड केवढं मोठं आहे तो का, एक लाकूड आणि इकडे एक बारका लावलं या.
त्याला माहिती लागते कंचा तळायचा, कंचा थोडं तेल टाकून भाजायचा, कंचा लय तेलात तळायचं, कंचं कच्चं ठेवायचं.
हा ही टेक्निक ना टेक्निक ना हिला टेक्निक जमलंय म्हणून ही आहे बघा.
आता निमेराचं उठून करायला आलं तर करेल की मी.
हा हातच बसलाय आता. आणि क्वालिटी अजिबात बदलत नाही. बरीच जणांनी आता आपली चटणी घेतली डबल डबल टिबल टिबल, त्यांनी सांगा क्वालिटी बदल असतोय का? अजिबात नाही. हा हीच क्वालिटी हा, क्वालिटी क्वालिटी बदल नाही बघा, क्वालिटीत बदल नाही.
जीवाची धावपळ होणार पर हाय हेच करणार.
2 रुपये तुम्हाला भांडून घेईल पण तुम्हाला चांगलंच देणार आम्ही क्वालिटीचंच. असं नाही की नुसता फपोडा करून द्यायचा, असलं नाही. आपण 2 रुपये एखाद्या कोण भांडून घ्यायचं, पण तुम्हाला सिटी ठिकाणी चांगलंच भेटणार. हे ही मुंबई पुण्याला सिटीत भेटत नाही हे.
भेटतंय की एकात घेते ते की किराणाच्या दुकानात फपुट असतं, नाही लय तेल वतून पच केलेलं असतं वजन भरायसाठी.
क्वालिटीला महत्व आहे आणि क्वालिटी टिकला तरी व्यवसायाला महत्व आहे बघा. म्हणून
तुम्ही मागाच्यानं बघितलं मी हे तेलात पाहून काढलं का, ही फक्त आता जी तळायचं ते आता मसाल्याचं येल तोडायचे तळायच लागते ते तेलात फुगून मोठं होते.
हा.
आता उडणार आहे त्याला तर लांब सरते मी, ते अंगावर येणार आहे उडून चट चट.
मागं सर नाही त्याला पोळं बिळल.
पुन्हा हळकुंड तेलात तळायची.
लय तुम्हाला सांगतो व्यवस्थित टापटिपान करावं लागते तेव्हा ते ते नादाला लागले बघ फुटायच्या, अंगा बिंगाव येईल बघ, नाहीतर जातील तिथं हात घालायला आणि हे करशील.
सरका तुम्ही आता मी आज नवं वाजते का?
<laughs> नाही करते अगं, मग जातो मग मी कालची ठेवलेलं ती आणतो.
ती आणा पॅकिंग करा, माझ मी कांदा टाकते भाजायला, मी बी करू लागते पुन्हा.
बरं बरं, ती आता 1 किलो असेल तेवढी 20 किलो पॅकिंग करावं लागतं या.
मग आले ते ऑर्डर म्हणजे.
रोज चालू आहे, रोजचं डेली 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 डेली. कधी पण 2 तास 3 तास लागू येऊन काना काना किती पण ते मागं काम असू द्या, पण ती येऊन करणारच. तेवढ्या कामातून तुम्हाला सांगतो करावंच लागतं या. आपण ज्याच्यावर ही करतोय ती काळजीनं केलंच पाहिजे, मग कुठला पण व्यवसाय असू द्या. आणि हे आपला आज व्यवसाय छोटा आहे पण एक दिवस नक्कीच ब्रँड असणार गावठी पूनमचा व्यवसाय बघा 100%, कारण तिचं कष्टच प्रामाणिक आहे तसं.